नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तळवाडे आणि अंजनेरी परिसरात बिबट्याचा हल्ला झाल्याची भीतीदायक घटना समोर आली आहे. स्थानिक शेतकरी आणि दूध उत्पादक यांच्यात या घटनेमुळे प्रचंड दहशत पसरली आहे. दूध विक्रेते संजय सुखदेव बोडके यांच्या मळ्यात बांधलेल्या म्हशीच्या पारडूवर बिबट्याने अचानक झडप घातली. हल्ला इतका भीषण होता की परिसरात एकच खळबळ उडाली. नशिबाने लोकांच्या सतर्कतेमुळे पारडू जखमी झाला तरी प्राण वाचले. या घटनेनंतर अंजनेरी आणि तळवाडे शिवारातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतकरी आणि दूध उत्पादकांना पहाटे व रात्रीच्या वेळी बाहेर पडताना जीव मुठीत धरावा लागत असल्याचे स्थानिकांनी सांगितले. बिबट्याचा वावर आता वस्तीपर्यंत पोहोचल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे वन विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. स्थानिकांनी तात्काळ पिंजरा लावून या बिबट्याला जेरबंद करण्याचे आवाहन केले असून लहान मुले आणि गुराढोरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाल्याचेही ते सांगत आहेत. आता वन विभागाकडून यावर काय पावले उचलले जाते आणि बिबट्याला कधी जेरबंद केले जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट रामदास शीटसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.
कार्तिक रामेश्वर गायकर. आमच्या इथं बिबट्या येईल होता. शाळेत जायला 1 तास
1 किलोमीटर.
1 किलोमीटर जातो. माझ्या बिबट्याच्या लय भ्याव राहतो.
बोल बोल.
पारड धरला. आमच्या इथं लय मोठा वाटा आहे, त्याच्यात लय गाय राहते. आम्ही रातभर जागी राहतो.
आम्हाला झोप लागत.
आमच्या बाबांना सारखं उठायला लागतं बिबट्या बघायला.
आमच्या बाबांना रोज उठायला राहतो बिबट्या बघायला. आमच्या इथं पिंजरा आणा.
धरून घेऊन जा.
छोट्या पोरांना लई भीती वाटत ती.
माझे नाव बीबीबाई सुखदेव बोडके. आमच्या इथे 3 दिवसापासून आम्हाला झोप येऊन दिली नाही बिबट्याने. आमचे लहान लहान 10-12 पोरं आहे, मोठं कुटुंब आहे. रात्रभर सगळे लोक बाहेर उठून येतात आणि आमचा गोठा आहे, बारीक बारीक छोटे छोटे पारडं आहे, वासरं आहे. आमचं त्याच्यावरच सगळं चाललं आहे आणि आम्हाला झोप पण नाही आहे. लवकरात लवकर काळजी घ्यावी.
गावात नाव सांग. राणा तावडे.
जयश्री रवींद्र महाले.
आम्ही खूप अशा याच्या वस्तीमध्ये असतो आणि तिथं आम्ही आता आपल्या शेतीमध्ये काही हे होत नाही म्हणून धंदा, म्हशींचा धंदा हे व्यवसाय चालू केला. त्याच्यामध्ये हे बिबट्या 4-5 दिवसापासून इतका वैताग दिलाय त्यांनी, रात्रीचे सगळे उठून बाहेर येते. एक पारडाची त्यांनी नुकसान केली, दुसऱ्या याला धरलं तितक्यात माझ्या काकांनी बघितलं, ते आले आणि त्यांनी त्याला म्हणजे दगडांनी मागून ते केलं, तेव्हा तो पळाला. पण त्याच्याऐवजी एखादं पोरगाच लघवीला उठला रात्रीचे, त्याला जर धरलं तर आम्ही काय करायचं? वन विभागाने याची चांगली काळजी घ्यावा एवढीच माझी विनंती. हा.